नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सोमनाथ कोकत्रे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष सस्नेह स्वागत. आज अत्यंत महत्त्वपूर्ण इयत्ता पाचवी स्कॉलरशिपच्या दृष्टिकोनातून व्हिडिओ या ठिकाणी मी घेऊन येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पेपर क्रमांक दोन मध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या विषयावरती विचारले जाणारे जे प्रश्न आहेत त्यामध्ये बुद्धिमत्ता हा जो काही विषय आहे हा थोडासा क्लिष्ट विषय आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे गुण यामध्ये जातात. आज हा बुद्धिमत्तेचा पहिला व्हिडिओ आहे. इथून पुढे सर्व सिलेबसवरती आपले व्हिडिओ जे आहेत ते येणार आहेत. त्यामुळे चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना लिंक शेअर करा. त्याचबरोबर तुमच्या काही कमेंट्स असेल तर त्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. चला तर बुद्धिमत्ता यामध्ये पहिला जो घटक आहे, पहिला घटक कोणता दिलेला आहे तर आकलन. बघा, युनिट वन दिलेला आहे आकलन. आता आकलनावरती कोणत्या प्रकारचे प्रश्न जे आहेत ते विचारले जाऊ शकतात. आता मित्रांनो, आकलन या घटकामध्ये खरं तर तीन उपघटकांचा समावेश होतो. आकलन हा जो घटक आहे या घटकामध्ये एकूण तीन उपघटकांचा समावेश जो आहे तो त्या ठिकाणी होतो. ते तीन घटक कोणते आहेत? त्यामध्ये पहिला घटक आहे तो म्हणजे सूचनापालन. पहिला घटक कोणता आहे? सूचनापालन. लक्षात घ्या, पहिला घटक आहे सूचनापालन. त्याच्यानंतर संख्या मालिका हा पहिला घटक आहे. त्यानंतर दुसरा आहे संख्या मालिका, संख्या मालिका. आणि तिसरा जो घटक आहे तो आहे इंग्रजी वर्णमाला. तिसरा घटक काय आहे? इंग्रजी वर्णमाला, इंग्रजी वर्णमाला. अशा पद्धतीनं एकूण हे तीन घटक आहेत. यामधील पहिला जो घटक आहे तो म्हणजे सूचना पालन. या घटकावरती नेमके कोणत्या प्रकारचे प्रश्न जे आहेत ते विचारले जाऊ शकतात ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. स्वाध्याय जो दिलेला आहे सूचना पालन याच्यावरती जो काही स्वाध्याय दिलेला आहे एक पॉईंट एक, यामधील पहिली पंधरा उदाहरणं जे आहेत ते आपल्याला सविस्तर बघायचे आहेत. आणि नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो पंधरा व्हिडिओ पंधरा प्रश्नांचा असणार. ओके, चला बघा, पहिला प्रश्न काय दिलेला आहे की श्रीकृष्ण भक्त मीराबाई त्याच्या प्रेमात आखंट बुडून गेली. बघा पहिला प्रश्न काय दिलेला आहे, श्रीकृष्ण भक्त मीराबाई त्याच्या प्रेमात आखंट बुडून गेली. या वाक्यामध्ये किती जोडाक्षरे आलेली आहेत? इथं दिलेलं आहे बघा किती जोडाक्षरे आलेली आहेत आणि पर्याय दिलेले आहेत पाच, सहा, सात आणि आठ. आता मित्रांनो ह्या जो घटक आहे यामध्ये आपल्याला जोडाक्षर विचारलेले आहेत. आता जोडाक्षर म्हणजे नेमकं काय ते तुम्हाला माहिती पाहिजे. जोडून आलेले जे काही अक्षर आहेत त्यांना आपण काय म्हणतो, जोडाक्षर असं म्हणतो, बरोबर. जोडून आलेले जे अक्षर आहेत त्यांना जोडाक्षर म्हणतो. जोडाक्षर समजून घेत असताना आपल्याला कोणकोणती जोडाक्षर असू शकतात बघा, क्ष त्याचबरोबर ज्ञ हे काय आहेत, जोडाक्षर आहेत, हे जोडाक्षर आहेत. त्याचबरोबर कृपा, वृत्ती असे जे शब्द येतात बघा, कृपा त्याचबरोबर वृत्ती असे जे काही शब्द येतात त्यामध्ये कृ असेल, रू असेल किंवा हृदय अशा प्रकारे शब्द येतात. कोणता शब्द बघा, हृदय इथं या पद्धतीने असतं. हे जे आहेत इथं कृपा मधला कृ, इथं रू आणि इथं रू ह आणि इथं रू, हे जे आहेत यांना आपण जोडाक्षर म्हणत नाही. मित्रांनो हा मुद्दा इथं लक्षात घ्या, त्यांना आपण जोडाक्षर म्हणत नाही. ओके, आता समजा ग्रुप असा शब्द घेतला आपण, काय घेतला, ग्रुप असा शब्द घेतला. यातला हा जो काही ग्रुप आहे त्याला आपण जोडाक्षर म्हणत नाही. <coughs> म्हणजे जोडाक्षर ही संकल्पना समजून घ्या. त्याचबरोबर नेक्स्ट प्रश्न बघा, शब्द बघा, क्रम जो आहे, क्रम, समजा मी इथं लिहिला क्रम, बरोबर आहे, क्रम असा शब्द लिहिला. त्याचबरोबर सर्व, सर्व यामध्ये क्रम असेल, सर्व हा रफारयुक्त रफारयुक्त शब्द असेल किंवा अक्षर असेल किंवा या ठिकाणी क्र हा अक्षर असेल, यांना मात्र आपण जोडाक्षर म्हणतो. म्हणजे जोडाक्षर ही संकल्पना महत्वाची आहे, ती समजून घ्या. आता इथे किती जोडाक्षरे आलेले आहेत सांगा बरं, किती जोडाक्षरे आलेले आहेत यामध्ये? हा, किती जोडा जोडाक्षरे आलेले आहेत या वाक्यातील जोडाक्षर कोणते आहेत? तर बघा श्री हे एक जोडाक्षर आहे. त्यानंतर पुढचं आलेलं आहे, पुढचं कोणतं आलेलं आहे, श्न. त्यानंतर त, बघा श्री आलेला आहे, त्याचबरोबर श्न आलेला आहे, त आलेला आहे. नंतर पुढे काय आलंय, मीराबाई, त्याच्या, त्याच्या हे सुद्धा जोडाक्षर आहे. त्यानंतर काय येणार आहे रे, प्रेमात आकंठ बुडून गेली प्रे. या ठिकाणी बघा हे आलेले आहे जोडाक्षर, बुडून गेली. आकंठ अनुस्वार युक्त जे आहेत त्यांना जोडाक्षर आपण म्हणत नाही, म्हणून एक या ठिकाणी दोन तीन चार आणि पाच आणि इथं किती आहे सहा, एकूण सहा जोडाक्षर आलेले आहेत. किती? सहा जोडाक्षर आलेले आहेत. म्हणून पर्याय क्रमांक दोन जो आहे तो बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. लक्षात आलं का? एकूण सहा जोडाक्षर आलेले आहेत. नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन बघा, जननी ही गरज शोधाची आहे. प्रश्न बघा काय विचारलेला आहे, जननी ही गरज शोधाची आहे या शब्दांपासून एक म्हण तयार करा. एक म्हण आपल्याला तयार करायचे, एक म्हण तयार करा. या म्हणीतील समक्रमांकाच्या स्थानावर असलेली अक्षरे क्रमाने मांडा आणि या मांडणीमध्ये उजवीकडून तिसऱ्या स्थानावर कोणते अक्षर आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारला. खाली पर्याय सुद्धा दिलेले आहेत. थोडासा सविस्तर प्रश्न आहे. ओके, आता इथं बघा, गरज ही जननी ही गरज शोधाची आहे. यापासून पहिल्यांदा आपण काय तयार करूया, म्हण तयार करूया. पहिल्यांदा आपण काय तयार करूया, एक म्हण जी आहे ती म्हण तयार करूया. कोणती म्हण तयार होईल रे सांगा बरं, कोणती म्हण तयार होणार आहे? हम्म गरज ही शोधाची जननी आहे. कोणती म्हण तयार होणार आहे? गरज, इथं लिहितो बघा, गरज ही शोधाची शोधाची जननी आहे. गरज ही शोधाची जननी आहे. एक मिनिट वरती लिहितो, गरज ही शोधाची जननी आहे. अशा प्रकारे ही म्हण आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. ओके, आता या म्हणीतील समक्रमांकाच्या स्थानावर असलेली अक्षरे म्हटलेले आहे. मग आता आपण या ठिकाणी क्रमांक त्याला देऊन घेऊया. काय करूया, क्रमांक देऊन घेऊया. बघा इथं मी काय करतो, क्रमांक देऊन घेतो. ओके, इथं बघा ग एक, र दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, त्यानंतर आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. हे हे बारावा अक्षर आहे. आता या सम क्रमांकाची स्थान कोणकोणती आहेत बघा. दोन, दोन वरती कोणता आहे रे? र. दोन वरती कोणता आहे? र. ओके, त्यानंतर कोणता आहे? चार वरती ही समस्थान. त्यानंतर कोणता आहे? ही. ओके, त्यानंतर कोणता आहे? सहा, दहा, इथं दहा. ओके, त्याच्यानंतर ज, त्याच्यानंतर कोणता आहे? ज.
त्यानंतर नी, नी आणि त्याच्यानंतर आहे हे, त्यानंतर कोणतं आहे हे. आता यामध्ये आपल्याला काय सांगितलंय, उजवीकडून तिसऱ्या स्थानावरचं अक्षर शोधायला सांगितलंय. क्रमांकाच्या स्थानावर असलेले अक्षरे क्रमाने मांडा. या मांडणीमध्ये उजवीकडून तिसऱ्या स्थानावर कोणतं आहे, उजवीकडून बघा हे एक स्थान आहे, हे दोन आहे आणि इथं तीन आहे, म्हणजे तिसऱ्या स्थानावरती कोणतं अक्षर आलेलं आहे, ज हे अक्षर आलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. समजला? सोपा प्रश्न आहे पण व्यवस्थितपणे समजून घेणं गरजेचं आहे. नेक्स्ट बघा क्वेश्चन, कैलासवासी कार्यक्षम किंबहुना कुंकू आणि कौल हे शब्द आकार विल्हे क्रमानुसार मांडल्यास क्रमवार चौथा शब्द कोणता असेल? आता आकार विल्हे म्हणजे काय, वर्णानुक्रमे. आकार विल्हे या शब्दाचा अर्थच काय आहे, वर्णानुक्रमे. आलं का लक्षात? म्हणजे बारा चौदा खडी जे आहे त्या चौदा खडी प्रमाणे अल्फाबेटिकल ऑर्डर त्याला म्हणतो आपण. थोडक्यात काय म्हणतो, अल्फाबेटिकली ऑर्डर असं म्हणतो. ओके, आता कैलासवासी कार्यक्षम किंबहुना कुंकू आणि कौल यामध्ये कार्यक्षम जे आहे का, बघा इथं क, क चा कोणता शब्द नाहीये, का, काचा इथं पहिला शब्द दिलेला आहे, हा आहे पहिला शब्द. ओके, क का की, बघा पहिली वेलांटी, इथं हा आहे दुसरा शब्द. आपल्याला काय म्हटलेलं आहे, चौथा शब्द शोधायला सांगितलाय, इथं दिलेला आहे चौथा शब्द शोधायला सांगितलाय. हा, क का की कु, कु, इथं बघा हा जो आहे हा तिसरा शब्द आहे. कु कु के क्या कै, कै जो आहे हा इथं चौथा शब्द आलेला आहे. आलं लक्षात? कोणता शब्द आलेला आहे, चौथा शब्द आलेला आहे. हा, मग चौथा पर्याय जो आहे तो की कैलासवासी असा आहे, म्हणून कैलासवासी कुठे बघायचं, पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. कैलासवासी म्हणजे पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. ओके, सोपा प्रश्न होता. फक्त इथं लक्षात घ्या, आकार विल्हे या शब्दाचा अर्थ लक्षात घ्या. आकार विल्हे म्हणजे काय, तर चौदा खडी प्रमाणे आपण जायचं. म्हणजे पहिला क आलेला, क चा अक्षर, क अक्षराचे शब्द, त्यानंतर का अक्षराचे शब्द, त्यानंतर की अक्षराचे शब्द, अशा प क पासून न पर्यंत जे आहे तुम्ही त्याचं बायफर्गेशन करू शकता. म्हणजे कोणता शब्द पहिला आहे, दुसरा आहे, ते आपण ठरवू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, तुटक्या फाट तुटक्या फुटक्या माठातील उरले सुरले पाणी घटाघटा पिऊन त्याने आपली तहान भूक मिटवली.
या वाक्यात एकच एकाच शब्दाची पुनरावृत्ती, पुन्हा पुन्हा येणारा तो शब्द होऊन बनलेले किती शब्द आहेत? बघा, तुटक्या फुटक्या, तुटक्या शब्द वेगळा आहे, फुटक्या वेगळा आहे, do not tension. माठ वेगळा आहे, तेल वेगळा आहे, काही अडचण नाहीये. उरले सुरले पूर्ण वेगळा आहे, डिफरंट आहे, पाण्याचा काय संबंध नाही. घटा घटा मात्र वेगळा आहे. इथे कसा घटा घटा तोच तो शब्द आलेला आहे, पुनरावृत्ती झालेली आहे, पुन्हा पुन्हा पुनरावृत्ती झालेली आहे, म्हणजे पुन्हा पुन्हा शब्द आलेला आहे. म्हणजे त्याच्यानंतर पिऊन काय अडचण नाही. इकडं कुठले तहान भूक सुद्धा एकच शब्द आहे. ओके, इथं तोच शब्द पुन्हा आलेला आहे, घटा आणि घटा, म्हणून जे एकदाच आलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. आकर्षक सप्तरंगी इंद्रधनुचे निळसर पाण्यातील विलोभनीय प्रतिबिंब पाहून दुष्यंताचे अस्थिर मन सुखावले. ओके, इथं अस्थिर आहे, इथं काय आहे? अस्थिर मन सुखावले. या वाक्यातील विशेषणांची संख्या नामांच्या संख्येपेक्षा कितीने कमी किंवा जास्त आहे? आता विशेषण म्हणजे काय अजून आपल्याला मराठी व्याकरणामध्ये शिकवायचे. नाम जो आहे, नामावरती एक स्पेशल आपण व्हिडिओ तयार केलेला आहे, तो बऱ्याच मुलांनी बघितलेला आहे. ओके, तर नाम म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे. विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा जो शब्द आहे त्याला आपण काय म्हणतो, विशेषण असं म्हणतो. विशेषण प्रकरण अभ्यासताना त्याचा डिटेल आपण अभ्यास करणार आहोत. ओके, आता यामध्ये पहिल्यांदा आपल्याला काय शोधायला पाहिजे, नाम असणारे जे काय अक्षर आहेत ती नाम असणारे अक्षर प्रथमतः शोधले पाहिजे. आता नाम असणारे अक्षर कोणती आहेत? हम्म नाम असणारे, नामे असणारे अक्षर जे आहेत त्यामध्ये इंद्रधनु, बघा आकर्षक सप्तरंगी इंद्रधनु, इंद्रधनु इथं लिहितो मी इंद्रधनु, हे काय आहे, नाम आहे. त्याच्यानंतर कोणता अक्षर येणार आहे रे? इंद्रधनु. त्यानंतर पुढचं काय येणार आहे? पाणी, प्रतिबिंब, दुष्यंत, पाणी, पाण्यातील म्हटलेलं आहे म्हणजे पाणी, प्रतिबिंब, कुठे आहे प्रतिबिंब? इथे बघा प्रतिबिंब, प्रतिबिंब. त्यानंतर काय येईल? हा दुष्यंत, कोणता येईल? दुष्यंत, दुष्यंत. ओके, म्हणजे एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, चार तर या ठिकाणी सापडलेले आहेत. आणि कोणता आहे? अस्थिर मन सुकवले, मन हे सुद्धा काय आहे? नाम आहे, मन सुद्धा नाम आहे. आता आपल्याला विशेषण शोधायचे आहेत. विशेषणे, विशेषण बघूया किती आहेत. विशेषणे एकूण किती आहेत ते आपण पाहूया. विशेषण जे आहेत ते किती आलेले आहेत ते पहा. यामध्ये विशेषण जे आहेत ते आलेले आहेत आकर्षक, बघा आकर्षक, आकर्षक, हम्म त्यानंतर कोणता आहे? आकर्षक सप्तरंगी इंद्रधनुचे, आकर्षक सप्तरंगी, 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 सातरंगी, सप्तरंगी. त्यानंतर काय? निळसर. त्यानंतर काय येणार आहे? निळसर येणार आहे. निळसर पाण्यातील विलोभनीय, विलोभनीय हा एक विशेषण शब्द आहे. विलोभनीय, विलोभनीय, निळसर पाण्यातील विलोभनीय प्रतिबिंब पाहून दुष्यंताचे अस्थिर हे सुद्धा एक विशेषण आहे. काय? अस्थिर हे सुद्धा एक विशेषण आहे. मन सुखावले. अशा पद्धतीने एक दोन तीन चार पाच, पाच जे आलेले आहेत ते काय आहे ते विशेषण आलेले आहेत. पाच विशेषण आलेले आहेत, पाच नाम आलेले आहेत. म्हणून या ठिकाणी काय संख्या समसमान हा पर्याय बरोबर आहे. लक्षात आला? हा थोडासा विचार करण्यासारखा क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. अभ्यासिले वेद आला शास्त्रबोध. काय आहे बघा, हम्म अभ्यासिले वेद आला शास्त्रबोध, साधल्या विविध नाना कळा. या ओळीतील नाना हा शब्द कोणत्या अर्थाने दर्शवलेला आहे? नाना हा शब्द जो आहे तो कोणता अर्थ दर्शवला? नाना कळा म्हणजे काय आलेला आहे? विविध, विविध या अर्थाने आलेला आहे. नाना कळा, साधल्या विविध नाना कळा, अभ्यासिले वेद आला शास्त्रबोध म्हणजे ज्या वेळेस वेदाचा अभ्यास केला तेव्हा हा शास्त्र जे आहे ते समजायला लागलं. साधल्या विविध नाना कळा, त्यातून काय झालेलं आहे ते विविध ज्या काही संकल्पना आहेत त्या आम्हाला समजल्या. ओके, विविध. नेक्स्ट क्वेश्चन बघा. न अ का थर हा जो अक्षर आहे या अक्षर समूहापासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. तयार होणाऱ्या शब्दात मध्यभागी असलेल्या अक्षराच्या लगत डावीकडे कोणते अक्षर आहे? ओके, आता बघा अर्थकारण काय शब्द तयार होतो यातला? अर्थ कारण अशा प्रकारचा शब्द तयार होतो. अर्थकारण यामध्ये काय मध्यभागी असलेल्या अक्षराच्या का हा एक मध्यभागी अक्षराच्या लगतच्या डावीकडे, मध्यभागी अक्षराच्या लगतच्या डावीकडे कोणते अक्षर आहे? लगतच्या डावीकडे कोणते अक्षर आहे? हम्म यामध्ये कोणतं अक्षर येणार आहे मग? लगतच्या, याच्या लगतच्या म्हणजे त्याला लागूनच डावीकडे म्हणजे या बाजूला, डावीकडे म्हणजे या बाजूला इथं अर्थ हे अक्षर आहे म्हणजे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. लक्षात आलं का रे? हा, ओके. नेक्स्ट क्वेश्चन बघा. कानामध्ये वारे भरून या न्यारे, फेर धरी फिरे रानो माळ, मोकाट मोकाट अफाट अफाट वाटेल ती वाट धावू लागे. आपल्याला ही कविता जी आहे वासरू नावाची कविता आहे पुस्तकामध्ये, त्याच्यामध्ये ह्या ओळी दिलेल्या आहेत. कानामध्ये वारे भरून या न्यारे, फेर धरी फिरे रानो माळ, मोकाट मोकाट अफाट अफाट वाटेल ते वाट धावू लागे. वरील ओळींमध्ये र आणि फ ही अक्षरे अनुक्रमे किती वेळा आलेली आहेत? र बघा इथं र आलेला आहे, ओके, नेक्स्ट वेगळा पेन घेतो. इथं इथं र आलेला आहे एक, भरून या र आलेला आहे दोन, तीन, चार, पाच, त्यानंतर काय रे पाच, सहा, आणि कुठं आलेला आहे का रे? आणि बघा रानो माळ सहा, सात झाले, आणि कुठं आहे सात तर आलेले आहे. ओके, सात वेळा र आलेला आहे, र जो आहे तो सात वेळा आलेला आहे. आता फ बघा, फ बघा बरं, फ बघा किती वेळा आलेला आहे, फ फ बघा किती वेळा आलेला आहे इथं कानामध्ये, यात काय नाही, भरून या न्यारे फेर एक, त्यानंतर फिरे दोन, फिरे दोन, त्यानंतर रानोमाळ मोकाट मोकाट अफाट अफाट, इथं फ आलेला आहे, इथं फ आलेला आहे दोन, तीन, चार, वाटेल ती वाट धावू लागे, म्हणजे चार वेळेस काय आलेला आहे, फ आलेला आहे. आता इथं पर्याय बघा कोणता आहे मग, हम्म सात वेळा आणि चार वेळा, म्हणजे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. आठचं काय आहे, पर्याय क्रमांक तीन जो आहे तो बरोबर आहे. ओके, नेक्स्ट बघा नववा जो प्रश्न आहे तो पहा. यात बघा विशाखापट्टणम, विशाखापट्टणम या शब्दातील अक्षरांना उजवीकडून क्रमांक दिल्यास कोणत्या अक्षरांचे क्रमांक मूळ संख्या असतील. इथं मी क्रमांक त्याला देऊन ठेवलेला आहे ती. आता मूळ संख्या म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे की ते संख्या आणि त्या त्याच संख्येने आणि एकने भाग गेला म्हणजे त्याला आपण मूळ संख्या असं म्हणतो. ओके, आता यामध्ये काय म्हणते, या शब्दातील अक्षरांना उजवीकडून क्रमांक दिल्यास, उजवीकडून दिलेले आहे, मला एक, नला दोन, टला तीन अशा पद्धतीने क्रमांक दिलेले आहेत. आता मूळ संख्या असतील म्हटलेलं, मूळ संख्या मग कोणता एक घ्यायचा नाहीये, कारण एक ही संख्या मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. दोन न आहे, न बरोबर आहे. त्यानंतर कोणता आहे तीन, ट, चार काय मूळ नाहीये, प, ओके. त्यानंतर सहा नाहीये, सात बघा शा, ओके. काय झालं रे शा, कोणता शब्द तयार होतोय बघा, ते थोडस करेक्शन करा, कारण ट जो आहे तो एकच शब्द आहे, ट जो आहे ते एकच अक्षर आहे. ओके, इथं बघा न, त्यानंतर ट, त्यानंतर काय खा, आणि त्यानंतर काय तर आहे सहा काय येत नाही, सात, वी. ओके, we खा ट न, वी खा ट न, पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. ओके, इथं लक्षात घ्या हे एकच आहे, ट आणि ट इथं जे आहे हा एकच अक्षर आहे. नेक्स्ट बघा, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहले खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. वरील ओळीमध्ये तीन अक्षरी आणि दोन अक्षरी शब्द अनुक्रमे किती आहेत? तीन अक्षरी, तीन अक्षरी कोणते आहेत बघा, एक, दोन, ओके. त्यानंतर बघा कोणतं येत आहे रे, त्यानंतर पुढचा कोणता येत आहे? एकूण चौदा शब्द आलेले आहेत. किती शब्द आलेले आहेत? चौदा शब्द आलेले आहेत. आणि दोन अक्षरे जे आहेत ते दोन अक्षरे मित्रांनो किती आलेले आहेत, तर त्यामध्ये दोन अक्षरे जे आहेत एकूण सात आलेले आहेत. चौदा आणि सात, चौदा आणि सात म्हणजे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. याच्यानंतरचे जे प्रश्न आहेत ते पुढील व्हिडिओमध्ये घेतो, कारण व्हिडिओ अपलोडिंगला मग जास्त एम बी जे आहे त्याला लागते. Okay, thank you.